त्यातली एक कमेंट वाचून दाखवते. त्या मैत्रिणी मला म्हणतात की अगं म्हणजे स्वयंपाकाला बाई लावमुळे सुद्धा व्हिडिओ कमी येतात, म्हणजे मी किती आणि काय काय गोष्टी सांगू व्हिडिओ न येण्याची. त्यांना ते फारसं आवडलं नाही आणि मग मात्र मी यूट्यूबला वेळ देऊ शकेन. तिसरी आणखीन एक गोष्ट सांगायची म्हटलं तर हेल्थ, कारण ते बघता बघता मोठे होतील आणि आत्ताच त्यांना ह्या सगळ्या गोष्टींची गरज आहे. यूट्यूबवर व्हिडिओ बनवून टाकायला खूप आवडतात मला, म्हणजे मी सांगू शकत नाही, खूप साऱ्या अशा गोष्टी आहेत की त्याच्यावर मी व्हिडिओ बनवलेले नाही आहेत. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? नेहमी मला कमेंट्स येत असतात की पूनम तुझे वेळेवर व्हिडिओ का येत नाही आहेत, रोज एक व्हिडिओ टाकत जा म्हणून आम्ही तुझ्या व्हिडिओची खूप आतुरतेनं वाट बघतो. यूट्यूब व्हिडिओ वेळेवर न येण्याची खूप सारी कारणं आहेत. चला आज मी एक एक सगळ्या गोष्टी सांगते. खूप दिवसांपासून हा व्हिडिओ मला बनवायचाच होता, पण कमेंट्स इतक्या जास्त आल्यामुळे म्हटलं आज हा व्हिडिओ बनवावा. कमेंट आल्या होत्या, त्यातली एक कमेंट वाचून दाखवते. ताई राग नको येऊ देऊस, पण आता झालं ना तुझ्या घरचं काम, मग टाकत जा ना रोज व्लॉग, एवढा भाव नको खाऊस. <laughs> मला तुझे व्लॉग खूप आवडतात म्हणून मी बोलले सॉरी. ॲक्च्युली सॉरी म्हणण्याची गरज नाही आहे, मीच तुम्हा सर्वांना सॉरी म्हणतीये. तुम्ही इतकं भरभरून प्रेम देताय आणि माझ्याकडूनच हे प्रॉपर व्हिडिओ वगैरे होत नाही आहेत. फर्स्ट प्रायोरिटी मुलंच आहेत. तुम्हा सर्वांना माहिती आहे अमेरिकेत हिंदी मराठी हा सब्जेक्ट नव्हता. पूर्वाला मराठी चांगलं येतं, पण आता नाईन्थ ग्रेडचं मराठी आहे तिला. मला पर्सनली असं वाटतं की थोडंफार मी सुद्धा मराठी हिंदी त्यांना शिकवलं तर ते लवकर त्यांना समजेल. आणि पूर्वाला हिंदी नाही आहे, फक्त मराठीच आहे, त्यामुळे फोकस मराठीवरच आम्ही करतोय आणि अधूनमधून तिला जी काही हेल्प असेल ती मी करत असते. आता ओमकारच्या बाबतीत, ओमकारला मराठी आणि हिंदी हे दोन्ही सब्जेक्ट आहेत. मराठीचं त्याचं म्हणजे व्यवस्थित सुरू आहे. हिंदीच्या बाबतीत असं होतंय की त्याला म्हणजे हिंदीचं बिलकुलच नॉलेज नाही आहे आणि मला असं वाटलं की त्याचा बेस प्रॉपर करायला हवा, त्यामुळं मी बेसिकपासून त्याची तयारी करून घेतीये. मी एक दोन क्लासला ओमकारला लावलं होतं, पण काय होतं आपल्या मुलांचा स्वभाव, आपल्या मुलांना कितपत येतं आणि ते कितपत करू शकतात हे मला चांगलं माहिती आहे. त्यामुळे मी बेसिक स्वतःहून ह्या सगळ्या तयारी करून घेते आणि याच्यामध्ये माझा भरपूर वेळ जात असतो इव्हिनिंगचा आणि थोडाफार विकेंडचा सुद्धा. कारण आपल्याला आपल्या मुलांच्या बऱ्याच गोष्टी माहिती असतात, ते कितपत करू शकतात, त्यांना कितपत ह्या गोष्टी येतात आणि त्यांना कोणत्या वेनं शिकवायला हवं. ट्युशनमध्ये ह्या गोष्टी माहीत नसल्यामुळं ते त्यांच्या स्पीडनं शिकवतात आणि त्याला ते जमत नव्हतं. त्यामुळं बऱ्यापैकी वेळ माझा ओमकारला हिंदी शिकवण्यामध्ये जातो आणि ट्युशनमध्ये सुद्धा तो शिकत असतो आणि त्याच्या वेनं मी प्रॉपर त्याला शिकवत असते हळूहळू त्याच्या कलेनं. नेहमी असं वाटतं की आता जो टाईम आहे ना मुलांबरोबर भरपूर स्पेंड करायला हवा, कारण ते बघता बघता मोठे होतील आणि आत्ताच त्यांना ह्या सगळ्या गोष्टींची गरज आहे.
दहावी बारावी झाल्यानंतर ते स्वतःहून ह्या सगळ्या गोष्टी करतील, म्हणजे माझी त्यांना मदत लागणारच नाही. आणि तेव्हा असं व्हायला नको की अरे जेव्हा वेळ होता तेव्हा मी त्यांच्याबरोबर भरपूर टाइम स्पेंड करायला हवा होता. आणि ह्या सगळ्या गोष्टींची जाणीव असल्या मुलांचा अभ्यास घेणं असेल किंवा त्यांचा शाळेतला होमवर्क कंप्लीट करून घेणं असेल, त्यांना ट्युशनला पिकअप ड्रॉप करणं असेल, ह्या सगळ्या गोष्टी मी कंप्लीट करत असते. अधूनमधून शाळेमध्ये सुद्धा खूप साऱ्या ॲक्टिव्हिटी होत असतात आणि त्यांचे काही छोटे मोठे प्रोजेक्टसुद्धा असतात, त्याच्यामध्येही लक्ष द्यावं लागतं आणि या सगळ्या गोष्टींमध्ये खूप वेळ जात असतो. आणि काय होतं, कधी कधी त्यांना कुठली गोष्ट टफ जरी असेल आणि मी त्यांच्याबरोबर असेल तर त्यांना ती इझी वाटायला लागते, हे सुद्धा जाणवतं. आणि सुरुवातीपासून म्हणाल तर शाळा म्हणजे सुट्ट्या होत्या, फिरण्यामध्ये गेलं, त्याच्यानंतर शाळा सुरू झाली, त्यांचा स्कूल सप्लाय असेल, त्याच्यानंतर स्कूल युनिफॉर्म असेल, स्कूलमध्ये टीचरला भेटणं वगैरे असेल, याच्यामध्ये सुद्धा भरपूर आमचा वेळ गेलेला आहे. आणि त्याच्यानंतर शाळा सुरू झाल्यानंतर ते सेट होण्यामध्ये सुद्धा बऱ्यापैकी वेळ नाही नाही म्हणत जातोच. तर मला असं वाटतं की ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, त्या पहिल्या कराव्यात. इतर एंटरटेनमेंटच्या ज्या गोष्टी असतील किंवा स्वतःच्या आवडीच्या गोष्टी असतील त्या सेकंड, म्हणून दुसऱ्या गोष्टी बाजूला ठेवून पहिला मुलं. तर ही तर झाली बेसिक गोष्ट, आणखीन खूप साऱ्या गोष्टी आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट सांगते तर स्वयंपाक पाणी, घर सांभाळणं. कामाला बाई असली तरी भर भरपूर कामं आपल्या स्वतःला करावी लागतात. बऱ्याच गृहिणीचा अनुभव असेल, झाडून पुसून भांडी घासायला जरी बाई असली तरी त्या व्यतिरिक्त सुद्धा घरात भरपूर कामं असतात. अगदी सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत म्हणजे कामं संपतच नाही. मी नेहमी म्हणते Kitchen कट्टा ओटा आपला क्लीन करून रात्रीची लाईट बंद करेपर्यंत काम काही संपत नाही आपलं. इतकी कामं आपल्याला असतातच, नाही नाही म्हणत. पर्सनली स्वतःहून मी बऱ्याच गोष्टी घरातल्या करत असते, मला त्या आवडतात म्हणून स्वयंपाकामध्ये म्हणजे सकाळ संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये जात असतो. बऱ्याच माझ्या मैत्रिणी मला म्हणतात की अगं म्हणजे स्वयंपाकाला बाई लाव, स्वतःहून इतकी कामं कशाला करतेस. काय झालं, मी बाईसुद्धा लावली होती स्वयंपाकासाठी, पण मुलांना माझ्या हातच्या स्वयंपाकाची इतकी सवय झाली होती ना, त्यांना ते फारसं आवडलं नाही. आणि आपण ह्या सगळ्या गोष्टी आपल्या फॅमिलीसाठीच करत असतो आणि तेच प्रॉपर जर जेवत नसतील आणि त्यांना ह्या गोष्टी आवडत नसतील तर मग काहीच उपयोग नाही, नाही का. त्यामुळं मीच आता स्वयंपाक वगैरे करते, त्यामध्येही वेळ जात असतो. तिसरी आणखीन एक गोष्ट सांगायची म्हटलं तर हेल्थ. वातावरण चेंज झालं की आपण आजारी पडतो आणि ऑफकोर्स मी असे काही आजारी पडलेले वगैरे व्हिडिओ वगैरे बनवत नाही. तर वेदर चेंज झालं असेल, पाणी थोडं चेंज झालं असेल, कुठून बाहेरून ट्रिपवरून जाऊन आलो असेल तर थोडीफार तब्येतीची कुरकुरीसुद्धा होतात, त्यामध्येही वेळ जात असतो. आणि तेव्हा खरंच आजारपणात किंवा घरातला एखादा मेंबर जरी आजारी असेल तर आपल्याला म्हणजे भरपूर वेळ त्यामध्ये जातो आणि असे व्हिडिओ वगैरे करावेसे वाटत नाहीत मला पर्सनली स्वतः तरी.
आजारपणाच्या वगैरे या गोष्टी काय शेअर करायच्या नाही का. सो छान छान आणि आनंदी गोष्टी शेअर कराव्या असं मला नेहमी वाटत असतं. आणखीन खूप साऱ्या अशा गोष्टी आहेत की त्याच्यावर मी व्हिडिओ बनवलेले नाही आहेत. ह्या घरात आल्यानंतर वास्तुशांती छान केली, पण भरपूर आमचे फ्रेंड्स सर्कल आहे, त्यांना अधूनमधून आम्ही घरी बोलवत असतो कधी वेळ मिळेल तेव्हा. अधूनमधून काही रिलेटिव्ह सुद्धा येत असतात, तर स्वयंपाक पाणी गप्पा टप्पा खूप वेळ त्याच्यामध्येही जातो. जेव्हा वेळ मिळेल तेव्हा एखाद्या फॅमिलीला बोलवत असतो आणि त्यामध्ये आमचा वेळ जात असतो. तेही आम्हाला बोलवत असतात, आम्ही त्यांच्या घरी जात असतो. व्हिडिओ त्याच्यावर मी भरपूर बनवलेले नाही आहेत, कारण सगळेच कम्फर्टेबल असतात असं नाही व्हिडिओसाठी, यूट्यूबसाठी, सोशल मीडियावर येण्यासाठी. कोणाला ह्या सगळ्या गोष्टी आवडतात, कोणाला आवडत नाही, त्यामुळे आम्ही हे व्हिडिओ बनवलेले नाही आहेत. आता कोणी आपल्या घरी येणार म्हटल्यानंतर घर क्लीन करावं लागतं, स्वयंपाक करावा लागतो, गप्पा टप्पा होतात, अगदी पूर्ण दिवस याच्यामध्ये जातो. तर हे एक कारण आहे व्हिडिओ न येण्याचे. उन्हाळ्याच्या सुट्टीत सुद्धा मुलांनी खूप साऱ्या ऍक्टिव्हिटी केल्या होत्या. पूर्वाला बेकिंगची खूप आवड आहे, cooking फारसं आवडत नाही पण बेकिंग तिला फार आवडतं, म्हणून ह्या उन्हाळ्याच्या सुट्टीत ना तिनं बेकिंग क्लास केला होता. वेगवेगळ्या प्रकारच्या कुकी, मफिन, केक वगैरे ती शिकली होती आणि ते सुद्धा फारसे व्हिडिओ नाही आहेत, कारण ती छान एन्जॉय करते ना आणि व्हिडिओ करायला घेतला ना ती अनकम्फर्टेबल होऊन जाते. सो भरपूर म्हणजे तिनं धमाल या उन्हाळ्याच्या सुट्टीत केलेली आहे आणि तिनं बऱ्याच वेळेला डिनर सुद्धा आमच्या सगळ्यांसाठी बनवलेलं आहे. तिला येतं ते, ती खूप छान सँडविचचे वेगवेगळे प्रकार बनवते. तर सँडविच सगळ्यांसाठी भरपूर हेवीवाले बनवायची, त्याचबरोबर पास्ता आणि ते खाऊन झाल्यावर आईस्क्रीम, अगदी पाणी सुद्धा माझ्या हातात ती आणून द्यायची. त्यामुळे कधी कधी अशा गोष्टी मुलांबरोबर करायला सुद्धा मजा येते. कधी कधी त्यांच्याबरोबर त्यांच्या आवडीच्या गोष्टी बघायला टीव्हीवर मला खूप कंटाळा यायचा, पण ते आनंदी आहेत ना आणि त्यांचा आनंद बघून मला असं वाटायचं की नाही, कंटाळा आला तरी मी सोफ्यावरच ना फोन घेऊन किंवा त्यांच्या शेजारी बसून ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. ओंकार बरोबर भरपूर अगदी साधेचे साधे मूवी असतील, अगदी म्हणजे बोरिंग मूवी सुद्धा मी त्याच्याबरोबर बघितलेले आहेत. आणि पूर्वा सुद्धा आजकाल तिच्या आवडीच्या ज्या सिरियल असतात ना त्या आम्ही पाहिलेल्या आहेत. सिरीजमध्ये ना असे वेगवेगळे सीझन असतात आणि एका सीझनमध्ये अगदी पंधरा पंधरा सोळा सोळा एपिसोड असायचे आणि आम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत म्हणजे टी व्ही समोर असायचं. कधी कधी ह्या गोष्टी सुद्धा ना खूप मजेशीर असतात आणि छान वाटतात आहे, त्यामुळे सुद्धा व्हिडिओ कमी येतात. म्हणजे मी किती आणि काय काय गोष्टी सांगू व्हिडिओ न येण्याची. आपल्या आयुष्यामध्ये ना फर्स्ट प्रायोरिटी, सेकंड प्रायोरिटी अशा गोष्टी जेव्हा असतात ना तेव्हा आपण जास्त फोकस फर्स्ट प्रायोरिटीवर करायला हव्यात, आणि जी आहे माझी मुलं आणि माझा संसार, तर त्याच्यामध्ये भरपूर वेळ जातो. मुलं ना ह्या सगळ्या गोष्टीमध्ये प्रॉपर सेट झाले ना मग माझ्याकडं ना भरपूर टाईम राहील, वेळ वाचेल माझा या सगळ्या त्यांच्या गोष्टीमधून, आणि मग मात्र मी यूट्यूबला वेळ देऊ शकेन. I know बरीच लोकं म्हणतात की पूनम तू जर यूट्यूब व्हिडिओ प्रॉपर रेग्युलरली टाकली नाहीस तर प्रॉपर चांगले व्ह्यूज होणार नाहीत किंवा सबस्क्रायबरसुद्धा जास्त वाढणार नाहीत. I know ह्या सगळ्या गोष्टी मला माहिती आहेत, पण पहिल्यापासून फोकस मी असंच ठेवले की यूट्यूब चॅनल ही सेकंड प्रायोरिटी आहे, आपलं घर हे फर्स्ट. यूट्यूबवर व्हिडिओ बनवून टाकायला खूप आवडतात मला, म्हणजे मी सांगू शकत नाही, मला खरंच खूप आनंद मिळतो. अधूनमधून मी शॉर्ट बनवते आणि त्याच्यानंतर कमेंट्स वगैरे वाचते ना, म्हणजे दिवसभर मी नुसतं अशी कमेंट्सची वाट बघत असते की ही कमेंट आली, ती कमेंट आली, किती छान आली वगैरे, आणि मन असं एकदम भारावून जातं आणि वेगळा व्हिडिओ बनवण्यासाठी स्फूर्ती मिळत असते. पण पुन्हा हेच होतं की माझ्या आवडीनिवडी थोड्याशा बाजूला ठेवून स्वतःसाठी आणि यूट्यूबसाठी जो काही वेळ आहे तो मुलांनंतर, त्यामुळे सुद्धा व्हिडिओ थोडे कमी येतात. फर्स्ट प्रायोरिटीच्या गोष्टी आहेत त्या कंप्लीट करते आणि नंतर ह्या साईड बाय साईड एंटरटेनमेंटच्या गोष्टी चालतच राहतील. तर मुलांमध्ये भरपूर वेळ जात असतो, रिलेटिव्हसुद्धा अधूनमधून येत जात असतात, त्याचबरोबर फ्रेंड्सकडे आम्ही जात असतो, फ्रेंड्ससुद्धा आमच्या घरी येत असतात. ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आम्ही साईड बाय साईड बिझीच आहोत. पण याचे फारसे व्हिडिओ मी बनवलेले नाहीत कारण ते कम्फर्टेबल नसतात आणि एखादी व्यक्ती कम्फर्टेबल नसेल तर व्हिडिओ बनवण्यात म्हणजे फारसं रस वाटत नाही, नाही का. आणि बऱ्याच वेळेला असं होतं की अरे आज व्हिडिओ बनवायला हवा होता, आज मी हा स्वयंपाक केला होता दाखवायला हवा होता, किंवा आज मी गार्डनिंग केलं किंवा बाहेरचं क्लीनअप केलं. पण काय होतं माहिती आहे का, जेव्हा व्हिडिओ करत ह्या सगळ्या गोष्टी मी करत असते ना, खूप थकून जाते आणि संध्याकाळपर्यंत असा म्हणजे बॉडीमध्ये ॲक्टिव्हपणा राहतच नाही. मग ते व्हिडिओ करा, एडिट करा आणि मुलांबरोबर सुद्धा प्रॉपर टाईम देता येत नाही. ह्या सगळ्या गोष्टी करता करताना आपण थकून जातो. फिजिकली स्ट्रॉंग दिसत असलो तरी ब्रेनमध्ये इतक्या गोष्टी चाललेल्या असतात ना की आपल्याला असं वाटतं की नाही आज ही गोष्ट करायला नको, एक गोष्ट कॉम्प्रोमाइज करायला हवी, एकतर घर आणि मुलांना प्रॉपर वेळ द्यायला हवा किंवा यूट्यूबला प्रॉपर वेळ द्यायला हवा. दोन्ही मी हंड्रेड पर्सेंट करू शकत नाही. व्हिडिओ थोडेसे कमी येत आहेत. एकदा मेंटली फिजिकली मी प्रॉपर रेडी झाल्यानंतर हळूहळू प्रयत्न करेन व्हिडिओ रेग्युलर टाकण्याचे, पण रोज येतील असं नाही. I hope तुम्ही मला नक्की समजावून घ्याल आणि अधूनमधून जसं शक्य होईल ना तसे मी व्हिडिओ नक्कीच बनवेन. मी प्रयत्न करेन हळूहळू प्रॉपर व्हिडिओ बनवण्याचे, पण सध्या मला ते जमेल की नाही माहिती नाही. जसं जमेल ना तसे मी पोस्ट करत जाईन. आणि आजचा हा व्हिडिओ म्हणाल तर इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद.